नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शेनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, 3 नोव्हेंबर 2025, वार सोमवार. आवक झालेली मित्रांनो 250 250 साधनं. चला तर बघूया वैजापूर कांदा मार्केटचे बाजारभाव सकाळ सत्र. डागी कांदा आहे मित्रांनो, रिक्षा मधला बघू शकता. डागी कांदा, डागीची क्वालिटी बघू शकता. डागी कांदा का भाव झाली? 349 रुपये. ओके, 349 रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो, चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची. 55 ते 60 प्लस आहे मित्रांनो, पिकअप मधला आहे. काय भाव गेले दादा? भाव काय गेले? 1555. कुठला कांदा कुठला आहे? फुलंब्री. 1555 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा? पंचगंगाचं आहे का? कुठला कांदा कुठला आहे? फुलंब्री. नाव काय आणले? बोरे पाटील. ठीक आहे. 1555 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. वैजापूर कांदा मार्केट. आपले घे रिक्षामधला माल आहे मित्रांनो, मालाची क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये 50 ते 60 साईज मित्रांनो. भाव काय झाले हो? भाव काय गेले? 1041 रुपये. ठीक आहे, 1041 रुपये गेलेले, बघू शकता. 1041. ट्रॅक्टरमधला माल आहे, चमक आहे मालाला, बघू शकता. 45 ते 60 प्लस मित्रांनो. काका, काय बदल कांदे आपले? 1380, 1380 रुपये. डागी कांदा आहे ट्रॅक्टरमधला. काय बदल आहे डागी कांदे? 333, 333 रुपये डागी कांदा. बिस्किट कलर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये 45 60 प्लस आहे. छोटा हत्तीमधला माल आहे. भाव काय झाला दादा ह्यो? 1245 रुपये. ठीक, भावपट्टी द्या ना. 1245 रुपये, 1245.
छोटा हत्तीमधला माल मित्रांनो बघू शकता. 45 ते 60 प्लस मित्रांनो. छोटा हत्तीमधला माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. अवरेज माल आहे. भाव काय झाला माऊली हो?
800 रुपये.
800 रुपये. 800 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, अवरेज माल बघू शकता. 45 ते 60 प्लस आहे. सॉरी, कलरमध्ये. भाव काय झाले माऊली हो?
1415 रुपये.
1415 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. 1415 रुपये. कांदा आहे छोटा हत्तीमधला डागी कांदा, बघू शकता. भाव काय झाले माऊली हो? 451 रुपये. 451 रुपये. काय बदल कांदे आपले?
गुरुवारी गेले होते 310 रुपये.
310 रुपये गुरुवारी गेलेले होते. आज किती गेले?
2-3 दिवस पुसून पासून ठेवले, वाळवले म्हणून थोडे.
बर.
आज 705 गेले.
705 रुपये. एक मिनिट हा. 705 रुपये गेलेले, बघू शकता. बिस्किट कलर आहे, 705 रुपये. 45-55 प्लस आहे. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-55 प्लस आहे मित्रांनो, बघू शकता कलर. माऊली, काय भाव झाले?
1400.
1400, 1400च. ओके, भावपट्टी द्या ना. 1400 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 1400.
1390.
1390 रुपये. ठीक आहे, 1390 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बिस्किट कलर, 45-60 प्लस आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. माऊली, का भाव झाले कांदे आपले? हां, 890 रुपये. ठीक, 890 रुपये. गोल्टी आहे छोटा हत्तीमध्ये, बिस्किट कलरमध्ये गोल्टी. गोल्टी बघू शकता. माऊली, गोल्टी का भाव झाली? हां, 800 रुपये. 800 रुपये गेलेली गोल्टी. हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45-60 प्लस आहे. काय भाव झाली?
1551.
1551 रुपये. आपले घे कुठले आपण? आनंदगाव. 1551 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. 1551 रुपये. नाव काय म्हणले?
अशोक विश्वनाथ चोबे.
त्रिभुवन.
चोबे.
शोभे. बरं, किती अजून माल शिल्लक?
माल शेवट गाडी आहे आता.
शेवट आहे का? संपला आता. भावपट्टी द्या ना.
शेवट झाला आता.
शेवट आहे का? बियाणं कोणतं होतं?
हे नाही, गजानन.
गजाननचं बियाणं होतं.
हा.
ठीक आहे, 1551 रुपये.
छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता क्वालिटी मालाची. छोटा हत्तीमधला माल आहे, 45-60 प्लस आहे. भाव काय झाले का दादा? भाव काय झाले? काय भाव झाले?
1370.
1370 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
सावकार.
सावखेड गंगा. 1370 रुपये. भावपट्टी द्या ना. नाव काय आणले? नाव नाव भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या. 1370 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, रिक्षामधला क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियममध्ये डबल पत्ती माल आहे, मीडियममध्ये बिस्किट कलर. माऊली काय बदल कांदे?
1060 रुपये.
1060 रुपये. 1060 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता 1060 रुपये. गोल्टी मित्रांनो, रिक्षामधली गोल्टी, गोल्टी बघू शकता, 510 रुपये गेलेले, बिस्किट कलर मधला माल मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, 55 ते 60 प्लस आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमधलं माऊली भाव का झाले? 1660 रुपये. भावपट्टी द्या ना. 1660 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता वैजापूर कांदा मार्केट. कुठले दादा? सिद्धपूरवाडीचे. नाव काय आणले? 1660 रुपये. बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का? किती अजून माल थोडं राहिलं का? 1660 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये मालाची क्वालिटी बघू शकता, 55 ते 60 प्लस मित्रांनो. भाव का झाले? 1400 रुपये. ओके, 1400 रुपये गेलेले बघू शकता. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे? लाडगावचे आहे का? ठीक आहे. 1415 रुपये. ओके. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. ठीक आहे, ओके, धन्यवाद. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता, 55 ते 60 प्लस आहे. काका काय भाव झाले कांदे आपले? 1300 रुपये. 1300 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टरमधली गुलटी मित्रांनो, कलरमध्ये गुलटीची क्वालिटी बघू शकता, नंबर एक क्वालिटीची गुलटी. माऊली गुलटी का भाव झाली? 1050 रुपये. कुठली गुलटी? कुठली? वांजरावची. किती दादा गुलटी अजून शिल्लक? 3 एक टेलर अजून शिल्लक मित्रांनो, बघू शकता. 1050 रुपये गेले. भावपट्टी द्या ना.
1050 रुपये. सुपर माल नाही का अजून?
हा, सुपर माल बी नाही.
सुपर माल किती?
सुपर माल अजून 25 ट्रॅक्टर.
25 एक टेलर शिल्लक आहे अजून. ठीक आहे. 1045 रुपये. घ्या दादा, धन्यवाद. ओ माऊली, भाव काय झाले? भाव काय गेले भाव?
1440.
1440. ओके, 1440 रुपये गेलेले आहे. बघू शकता, बिस्किट कलर आहे, ट्रॅक्टरमधला माल आहे. मीडियममध्ये 45 ते 55 प्लस. छोटा ते मधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 45 ते 60 प्लस मित्रांनो कलरमध्ये. माऊली, काय भाव झाली? काय भाव गेले?
1655.
1655 रुपये. कुठे दादा आपले जे?
ते तिकडे तो काय तो
1655 रुपये गेलेले, बघू शकता.
याडा कद्दू म्हणा ना तुम्ही त्याला, याडा कद्दू नाही त्याचं. हे याडा कद्दू सांगा किती गेले त्याला, व्हिडिओ काढायचे कोणत्या?
बघू शकता मालाची 45-60 प्लस आहे. दादा, भाव का गेले?
1600.
1655 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गोयगाव.
गोयगाव. बियाणं कोणतं आहे हो दादा बियाणं?
अंबर.
अंबर पाहिजेच आहे का?
अंबर प्रथम.
अंबर प्रथम. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटले?
रवींद्र मोठे.
मोठे पाटील आहेत. ओके, 1655 रुपये. 1655 रुपये. कसं आहे बियाणं, कसं आहे टिकायला? असा माल आहे. ओके, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता, अंबर प्रथमचं बियाणं आहे. 1655 रुपये गेलेलं आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मारला माल आहे. कलरमध्ये 45-60 प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. माऊली, आपले काय भाव गेले? 1431 रुपये. 1431 रुपये गेलेले, बघू शकता. 30 रुपये. भावपट्टी द्या ना माऊली.
कोणतं चॅनल तुमचं?
मोकळा.
1431 रुपये. छोटा तिमाला माल मित्रांनो, बिस्किट कलर. मालाची क्वालिटी बघू शकता. 45-60 प्लस मित्रांनो. माऊली, काय भाव झाली?
1310.
1310 रुपये. ओके, 1310 रुपये गेलेले, बघू शकता. छोटा तिमातला माल आहे.
आवरेज माल आहे, 45-60 साईज बघू शकता क्वालिटी. माऊली, आपले काय भाव झाले? का माऊली, काय भाव गेले? हा?
1285.
1285. ओके, 1285 रुपये गेलेले बघू शकता. 1285. ट्रॅक्टर मधला माल आहे, आवरेज माल आहे, 50 ते 60 प्लस आहे. माऊली कुठे गेले दादा? दादा, भाव काय गेले आपले कांदे? का दादा, काय भाव गेले
मागं निघाल गेले आता कसं निघाल?
आपले? नाही, भाव काय गेले?
काय?
भाव
1400 न 1240.
1240. ओके, 1240 रुपये.
कोणता चायना?
बिस्किट कलर आहे, ट्रॅक्टर मधला माल. मालाची क्वालिटी बघू शकता, 45-60 प्लस आहे. माऊली, काय बदल कांदे आपले?
माऊली गेले 1400 रुपये.
1400 कंप्लीट.
1400 रुपये.
1400 रुपये गेलेले बघू शकता.
तरी काही भाव गेले.
1400 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मीडियम माल आहे, एक साईज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, काय बदल कांदे आपले? हा, 1300 रुपये. 1300 रुपये गेलेले बघू शकता.
पावले आमचं घ्या बरं का, आम्ही दोघं आलो पाहिजे 100.
बिस्किट कलर मित्रांनो, 45 ते 60 प्लस आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे, बिस्किट कलर मध्ये. दादा, काय भाव गेले कांदे? 1360 रुपये. ओके, 1360 रुपये. कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये 50 ते 60 प्लस आहे. दादा, ओ माऊली, भाव काय गेले? हा, 1300 रुपये. 1300 रुपये गेलेले बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये 55 ते 65 प्लस मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, कलर मध्ये चमक आहे मालाला. माऊली, काय भाव जाईल कांदे आपले? 1900 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? कुठले आपण?
फकीराबादवाडी.
फकीराबादवाडीचे आहे का? बरं, नाव काय म्हटलं आपले?
संतोष फकीरराव थोरात.
थोरात पाटील आहेत. भावपट्टी द्या ना.
किती अजून माल?
400 क्विंटल आहे.
400 क्विंटल आहे का? बियाणं कोणतं आहे?
घरचं आहे.
घरचंच आहे, घरगुतीच बियाणं आहे. कसं आहे टिकायला, कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. 1900 रुपये गेलेले, बघू शकता. 1900 रुपये, वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. मानला माल मित्रांनो, रिक्षा मानला, डबल पत्तीमध्ये, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 45-60 प्लस आहे. माऊली, काय भाव झाले कांदे आपले?
1405 रुपये.
1405 रुपये गेले. ओके. कुठला कांदा कुठला आहे?
सिद्धापूरवाडी.
सिद्धापूरवाडीचे. 1405 रुपये गेलेले, बघू शकता. 1405 रुपये.